मिरज मतदारसंघातील भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे कार्यकर्ते गल्ली बोळात जाऊन, वाड्या वस्त्यात जाऊन, झोपडपट्टी या भागात फिरून मिरज विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विज्ञान माने यांचा प्रचार करताना आघाडीवर दिसत आहेत. येणाऱ्या काळात मिरज मतदारसंघामध्ये नक्कीच बदल घडवू असे भीम आर्मीचे कार्यकर्ते मतदारांना पटवून सांगत आहोत. घरोघरी जाऊन विज्ञान मानेंचा प्रचार करीत आहेत. यावेळी भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हा अध्यक्ष जमीर शेख सहित कार्यकर्ते उपस्थित होते. लोकांचाही उत्स्फूर्त असा विज्ञान माने यांना प्रतिसाद मिळत आहे.
मिरज विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार विज्ञानदादा माने यांना भीम आर्मी संविधान रक्षक बलचे अध्यक्ष जयलाभ शेख यांनी जाहीर पाठिंबा दिलेला असून शेख साहेबाच्या आदेशानुसार पूर्ण मिरज शहरामध्ये, पूर्ण मिरजेत जेवढे प्रभाग आहे त्या प्रभागामध्ये कार्यकर्त्यांना आदेश दिलेला आहे की वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विज्ञान माने यांना, यांचा चिन्ह आहे गॅस सिलेंडर, यांचा काही प्रचार करून यांना बहुसंख्य मतांनी विजय करा असे आदेश देण्यात आलेला आहे भीम आर्मीच्या वतीनं. तरी आज आम्ही सर्व कार्यकर्ते इथं गाव तिथे जाऊन पूर्ण वाड्या वस्त्यामध्ये फिरून विज्ञानदादा माने यांचा प्रचार करत आहोत.